यानंतरची बातमी आहे ठाण्यामधून. ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. Konkan पदवीधर निवडणुकीचा प्रचार उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार आहेत आणि या संदर्भातला हा मेळावा आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा मेळावा हा ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. Konkan पदवीधर पदवीधर निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीचा प्रचार उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार करणार आहेत आणि याचंच नियोजन या संदर्भात मेळावा आयोजित करण्यात आलाय. ठाण्यामध्ये हा मेळावा होणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. Konkan पदवीधर निवडणूक येऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. Konkan पदवीधर निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रचार करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, Devendra Fadnavis हे Konkan पदवीधर निवडणूक जी आहे त्याचा प्रचार करणार आहेत, अधिकची माहिती.
ज्याने एकंदरीत पाहायचं झालं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता Konkan शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने महायुतीकडून निरंजन डावखरे जे आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्याचप्रमाणे महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांचं नाव देखील समोर आलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये याच Konkan पदवीधर मतदारसंघामध्ये महायुतीकडून संजय मोरे, त्याचप्रमाणे मनसेचे अभिजित पानसे यांनी देखील आपला फॉर्म भरलेला पाहायला मिळाला. मात्र Devendra Fadnavis यांच्या मध्यस्थीमुळे हे जे फॉर्म आहेत ते मागे घेण्यात आलेले आहेत आणि आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना जो आहे तो एकंदरीतच या संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे.
जी
त्याचप्रमाणे आपण जर पाहायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चिन्ह ही पाहायला मिळत होती. त्यामुळे आता Devendra Fadnavis यांची यांचा मेळावा जो आहे तो ठाण्यामध्ये असणार आहे आणि त्यांच्यासोबत भाजपचे वरिष्ठ नेते देखील उपस्थित असणार आहेत.
जी कुणाल, हा मेळावा कधी पर्यंत कधी सुरू होणार आहे, कशा पद्धतीने या मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
जान्हवी, संपूर्ण Konkan पदवीधर मतदारसंघ जो आहे हा खूप मोठा मतदारसंघ आहे. पालघर पासून सिंधुदुर्ग पर्यंत हा संपूर्ण पसरलेला पट्टा आहे आणि या संपूर्ण पट्ट्यातले जे काही पदवीधर आहेत किंवा भारतीय जनता पार्टीचे, कारण आपल्याला जर माहिती असेल तर भारतीय जनता पार्टी हे बूथ प्रणालीवर काम करणारं सर्वात जास्त महत्त्व देतं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद Devendra Fadnavis साधणार आहेत, जेणेकरून कोकणातील प्रत्येक पदवीधर मतदारापर्यंत कशा प्रकारे पोहोचलं जाऊ शकतं या, कारण दोन टर्मचे आमदार जे आहेत ते निरंजन डावखरे आहेत, त्यांच्या प्रचारार्थ ही संपूर्ण सभा असणार आहे.
अगदी जी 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 अगदीच. कुणाल, या मेळाव्यासंदर्भात आपण माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.